आंबा बागेमध्ये जेव्हा फळधारणा होते तेव्हा फळगळ ही सगळ्यात मोठी समस्या शेतकऱ्यांसाठी असते. तरी फळगळ होण्यामागचं मुख्य कारण म्हणजे आपल्या बागेमध्ये जर करपा आणि भुऱ्या यांचा प्रादुर्भाव झाला तर. करपा आणि भुऱ्या या रोगांचा जो प्रादुर्भाव आहे तो बागेमध्ये मुख्यतः तुडतुडे आणि फुलकिडे यांच्यामार्फत पसरतो. सगळ्यात आपला फवारणीचा जास्त खर्च जो आहे तो हे जी कीड आहे ते व्यवस्थापनासाठी होतो. याचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला आपण बागेमध्ये सरासरी कराटे किंवा थायोमेथोमॅक्स अशी कीटकनाशके तर वापरतोच, पण त्याचप्रमाणे जर आपल्याला तुडतुडे आणि फुलकिडे ह्यांचे व्यवस्थापन जर करायचे असतील तर जैविक पद्धतीने, जसं आपण इथे पाहू शकता, आम्ही आमच्या बागेमध्ये हे पिवळ्या कलरचे आणि निळ्या रंगाचे चिकट सापळे लावलेले आहेत. एकरी सरासरी आम्ही 300 सापळे वापरलेले आहेत. तुमचा विश्वास बसणार नाही, पण आमचा फवारणीचा जो खर्च आहे तो निम्म्याने कमी झालेला आहे. अशा प्रकारे जर आपण आपल्या बागेमध्ये व्यवस्थापन केलं तर फुलकिडे आणि तुडतुडे यांच्यापासून आपल्या बागेचे संरक्षण होते. तसंच भुरे आणि करपा हे रोग येत नाही, त्यामुळे फळगळीवर आपला बऱ्यापैकी नियंत्रण राहतं. आपल्याला जर अशा प्रकारची माहिती हवी असेल तर आपण Krushi Sanjivani हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.